नमस्कार, Bhumi ki Rasoi या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दोन ते तीन दिवस झाले मी गावाकडे आहे आणि गावाकडे आल्यामुळे आता घरी जाण्याची वेळ आली आहे. घरी जाण्याच्या वेळेसाठीच मी आता ही माझी पूर्वतयारी सुरू आहे. आईकडे आणि काकूकडे मस्त अशी लसणाची लागवड केली आहे, अगदी घरगुती वाफे तयार केली आहे. तर आयते करण्यासाठी मी इथं लसणाची पात तोडून घेते म्हटलं, जेणेकरून घरी गेल्यानंतर आपल्याला लसणाची आयते खायला मिळणार. तर इथं तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी लसणाची लागवड, कांद्याची लागवड, इथं टोमॅटोची झाडं लागून आहे. तुम्ही बघू शकता ही इथं बारीक बारीक जे दिसत आहे ते कांदे रोवलेले आहे आणि हे लसणाची पात मी इथं तोडून घेत आहे. बघा, अतिशय सुंदर अशी हिरवीगार लसणाची वाफी इथं तयार झालेली आहे आणि मस्त सुंदर असे लसणाची लागवड केलेली आहे. सगळीकडे सगळीकडे असं हिरवं हिरवं छान दिसत आहे. तर तुम्हाला मी लसणाची पात दाखवत आहे. मस्त सुंदर असे हिरवंगार इथं लसण मस्त यांचं बहरून आलेलं आहे. हे बघा, अतिशय सुंदर अशी अतिशय खूप जाळीदार आणि ठोकळ अशी लसणाची पात तयार झालेली आहे. तर मी इथं अशा प्रकारे खूप सारा अशी लसणाची पात तोडून घेतलेली आहे, कारण घरी भरपूर कॅन्डिडेट असल्यामुळे आम्हाला लसणाची पात ही भरपूरच लागतो आणि घरगुती म्हटलं तर थोडं जास्तच तोडणं होते. बघा, अतिशय सुंदर अशी खूप सारे लसणाची पात मी तोडून घेतली आहे आणि लगेच आम्ही सायंकाळून गावाला निघालो. इथं मी पोचलो पण आहे आणि घरी आल्यानंतर आयते करायची पूर्वतयारी मी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी खूप सारा सर्व मिश्रण इथं मी सगळं पिसून रेडी करून ठेवलं आहे आणि त्यासोबतच इथं मी टमाटरची चटणी केली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा.